हाय मित्र, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. कारण की व्हिडिओ सकाळीच येईल. सध्या वाजला 4 ते 5 वाजला ना. तुमच्यासाठी एक खुश खबर आहे. काय आपले म्हणजे मित्राचं, म्हणजे माझं आपल्या भावाचं जे स्वप्न होतं ते कमीत कमी एखादं एक दीड वर्षापासून होतं का मला एक गाडी घ्यायची होती म्हणजे आपल्या फॅमिलीसाठी. तर शेवटी तो दिवस आज आला आहे. आणि जी मी माझी गाडी होती मारुती सुझुकी Ertiga VXi CNG 2024 model, म्हणजे यावर्षी सर्व त्याचे प्रोसेस झाला, लोन बोन सर्व काही क्लिअर झालं आणि आज घ्यायला म्हणजे डिलिव्हरीसाठी आम्ही जात आहे. तर मी आणि माझी फॅमिली म्हणजे थोडं दुसरे व्यक्ती तिकडेच आहेत आणि मी बायको म्हणजे दीपिका आणि बाळा आणि बायू म्हणजे लहान आणि माझा मेवना पण आलेला आहे, बोटीत झालेला होता. तर आज आम्ही सध्या काकाची वाट बघत आहे. रिक्षा घेऊन काका आला का लगेच आपण डहाणूसाठी जाऊ. टाईमपास करू नाही मित्रांनो, लगेच जाऊ. मला पण आज फार घाई आहे काय आपल्याला नवीन गाडी आज आपण घेत आहे. आजच्या तारखेला आज आहे 25 तारीख, 25 मे 2024 ना. सध्या आपण तयारी करून वाट बघत आहेत काकाची. आता काका आला का लगेच आपण डहाणूसाठी जाऊ आणि तिकडले जे दृश्य आहे म्हणजे आपली गाडी आहे ते आपण बघू आणि तुम्हाला पण दाखवतो. फायनली खिडकीतून लोक दाखवतो, रिक्षा आहे ते आले आहे काका. तर बघा रिक्षात आता आपण जाऊ घरात. हा बाईची जरा तयारी बाकी आहे. का रे भाई, हे लाद्या बाद्या पुसेलच नाही रे घाई गडबडमध्ये. हा का रे भाऊ, बाळा तिकडं. हा तर बघा मित्रांनो, फायनली रिक्षा होता आम्ही लावला नाही. काका आहे, मेहुणा आहे, आपले धडके नाही नाही आहे. अजून जरा स्टेशनवर जाण्याचं आहे, जरा हार भार ना के काय पेढे बेडे आणा. तर आम्ही रिक्षा आताच लावला. सध्या हे डहाणूचा शोरूम आहे आपले मारुती सुझुकी साई सर्व्हिस. तर आपण जाऊ आत, एंट्री मारू. काय गाडी अजून संग आली नाही अशी गोष्ट ऐकली, पण आज कशी पण करून आपल्याला गाडी घ्यायची होती. तर आम्ही जस्ट पोहोचलो आहोत. ओके, हे बघा मित्रांनो, आता जात आहे आपण, एंट्री मारू. ते बोलत होता. तर बघा मित्रांनो, फायनली आपलं एंट्री शोरूममध्ये झालं आणि आपल्याला जो गाडी देणार आहे तो आकाश भाऊ. काय सांगतो आकाश भाऊ?
बस मजेत. कसं आहे?
एकदम बरं आहे.
येत आहे आपली गाडी, येत आहे.
येत आहे ना?
हो, येत आहे.
हो, चालेल. थोडं शोरूमचं लुक तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, फायनली लुक आहे हा शोरूमचा. सध्या कॉफी पिणार आहेत. काय सांगा आकाश भाऊ, आपलं फार कधीपासून आपलं Dream होतं ते आज पूर्ण झालं.
बस एकदम मजेत आहे. खूप दिवस लागले, एक वर्ष जवळपास लागला आपल्याला गाडी भेटायला.
हा, एक वर्ष लागला.
हो, मेहनतीची गाडी आहे आणि आता येत आहे रस्त्यात.
शेवटी मेहनतीची आहे ना. <laughs> येत आहे, रस्त्यात येत आहे. पण काय काय थोडं अडचण होतं, म्हणजे काही पण करून आजच्या दिवसाला आपल्याला गाडी घ्यायची होती म्हणून अडचण आलं.
ही अशी गाडी असणार आहे आपली. आता अशी रस्त्यात आहे आपली गाडी येत आहे.
काका, काय सांगा?
काका एकदम खुश आहे, आज गाडी येत आहे म्हणून.
त्याच्या आधी पण आपण आले तर कॉफी पाणी काय विचारतात.
कॉफी पाठवत आहे रस्त्यात.
जे शोरूमचे म्हणजे जे कामकाज आहे ते एकदम क्लिअर आणि नेटके आहे, चांगलं आहे, व्यवस्थित. कधी पण आला तुम्ही आकाश भाऊला भेटू शकता. जे पण असेल ते तुम्ही डिटेल्स सांगतील. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देत आहे मी. मित्रांनो,
चान्स नाही सांगितलं.
फायनली आज जे आपले Dream होती ते पूर्ण झालं आहे, होत आहे. बघा मित्रांनो, आपल्यासाठी कॉफी आलं नाही.
प्रणव करके लड़का है, तुम क्या उसको बात कर, आपको फोन नंबर दूँ क्या उसको फोन करने बोलो. हाँ प्रणव. कॉफी आली आहे आपली.
तर बघा मित्रांनो, आपले टेबलवर कॉफीचा आनंद घेऊ. जोपर्यंत गाडी येत नाही तोपर्यंत टाइमपास करू. काय सांगता आकाश?
थोडा थोडा टाइम लागेल, गाडी ट्रॅफिकमध्ये आहे, येत आहे गाडी.
हो, कसं ते आपले घोडबंदर रस्त्याला असं काम चालू, काही माहीत नाही, पण भरपूर ट्रॅफिक असल्यामुळे आज पण आजच घ्यायची गाडी, हे आपलं स्वप्न आहे.
चहा कॉफी कॉफी ये ना पिंज.
झाला आहे आता अर्धा तास गाडी रस्त्याला आहे, पण पिऊ आपण.
अरे आणला आता टेबलवर.
कॉफी एक नंबर आहे आणि कॉफी बनवणारे माणूस हे बघा, एक नंबर कॉफी बनवत आहे काका.
दोन जास्तीच
कधी पण आले तर कॉफीचा तरी आनंद घ्या, गाडी घ्यायची इच्छा नक्की होईल.
हा, गाडी नंतर घेऊ आरामात, पहिला कॉफी.
चला मित्रांनो, फायनली आपल्याला जे कागदपत्र डॉक्युमेंट आहे ते आपल्याला दाखवून देत आहे आणि ते आपण घेऊ. बोला आकाश भाऊ.
या ना इकडून. हे बघा, हा आता आपली सर्व्हिसची किट आहे. मी सांगतो तिकडून, सांगतो. हा आपला टॅक्स रिसिप्ट आहे. आपल्या गाडीचा नंबर आहे 7516 MH 48 CT. हा गाडीसोबत ठेवा टॅक्स पावती. हां, हा आपला इन्शुरन्स आहे, 3 वर्ष, एक वर्ष झिरो डे, बाकीचे 2 वर्ष थर्ड पार्टी. हा गाडीच्या डेबिट नोट आहे, गाडीची टॅक्स इनवॉइस आहे. नंतर आपण जे पैसे दिले होते 1,90,000, 11,000, 29,000, 80,000 रुपये आणि 1,10,000 रुपये आणि बँकेचे 7,62,000 रुपये. हे सर्व ओरिजिनल पावती आहे. हां, सिएरा वगैरे सबमिट करायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता.
ही बघा आपली गाडी
ते ढाकून ठेवा ना गाडी.
एक नॉर्मल.
हा आहे माझा कार्ड, हा ॲडवायझरचा कार्ड. काही असेल तर कधीही संपर्क करू शकतात, फोन करू शकतात. माझा पर्सनल नंबर तुमच्याकडे आहे. अशी साईन आपली.
आमचेच भावानं फार खुश आहे का रे भाऊ? कैसा भाऊ, मेहनतने गाडी घेतली, तुला कसा गाठव बेसाठ होता. बाबा ना माझा भाऊस पण आला. हा दोघे. आता बघू एक गाडी आपली.
कुठे आहे तो? हॅलो, हा, कुठे आहेस तू? कुठे आहेस?
बघा मित्रांनो, फायनली आपली जी गाडी आहे ती आपल्याला भेटली कितीतरी मेहनतीनंतर, कारण की मेहनतीची गाडी आहे ते आपल्याला भेटेलच. आणि आता आम्ही जाऊ. बाळाची मम्मी पण होती सोबत, पण ती कसं थोडं लहान बाळ होतं ना, त्याच्यामुळे नाही, पण गाडी घेतली आम्ही, बघू शकता तुम्ही. आता लगेच आम्ही घरासाठी निघत आहे, नंतर काही आहे तिथून आपण बोलून घेऊ. चला मित्र, फायनली ड्रायव्हर सीटवर बसला आहे ना. जरा गाडीत पेट्रोल टाकून ठेवून, 1000-2000चा CNG कमी आहे. पेट्रोल पंपवर पोहोचला हा, तर पेट्रोल टाकू. चला मित्रांनो, फायनली गाडी घरा उभी केली. ही बघा, आता जर लोक हवा तर तुम्हाला सकाळी दाखवून. बघा मित्रांनो, मारुती करून जबरदस्त कॅडबरी चॉकलेट फिसल. तर मित्रांनो, घरी आम्ही पोहोचलो. बाळा फार खुश आहे का रे बाळा? आपली कोणती गाडी आणली बाळा? नवी गाडी आणली आम्ही. आता घरा लाईट जरा लाईट होती बाहेर, पण एवढाच व्हिडिओ सकाळी मग बघू काय ते.